त्याचबरोबर कर्मचारी टाइम्सचा प्रथम विशेष उल्लेखनीय पुरस्कार ज्यांना जाहीर झाला आहे ते आमचे चंदन शिरवाळे सर इथे आहेत तर मी मंत्री मोहित यांना विनंती करतो मंत्री मोहित यांना विनंती करतो चंदन शिरवाळे यांना आपण विशेष उल्लेखनीय पत्रकारिता पुरस्कार दोन प्रदान करत आहोत तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात शिरवाळे सरांसाठी कर्मचारी संपादक भाऊसाहेब पठाण यांचा संगम करायची विनंती मी मंत्री महोदयांना करतो खाली मसा त्यांच्यानंतर लगेचच सहसंपादक उपसं सरसंपादक सुरेश आहेत सन्मान करायची विनंती देखील करतो यानंतर कार्यकारी संपादक अशोक शिंदे यांचा सन्मान करायची विनंती करतो सन्मान इथे होत आहे मंत्री सहसंपादक कर्मचारी राज्याचे उपाध्यक्ष आहेत संघटनेचे धन्यवाद सर आणि त्याचबरोबर मी अशोक शिंदे कार्यकारी संपादक आपल्या मागेच अगदी उभे आहे आणि त्यांचा सन्मान करायची विनंती मी मंत्री महोदयांना